नाव तुझं अपूर्वनाथ जाधव वय किती अकरा गाव कुठलं तंदवडी ठीक आहे माझ्याकडे यायचा अगोदर तुला प्रॉब्लेम काय काय होते अ चमखिरा येते कुठो कुठो पायाला नाकाला आणि हाताला आणि कोपराला ठीक आहे किती वर्षापासून होते या चमखिरे दोन तीन दोन तीन वर्षापासून होते ठीक आहे आता माझ्याकडे ट्रीटमेंट चालू करून किती दिवस झालं तुला 5-6 महिने बर आता औषध उपचार चालू केल्यापासून फरक काय काय थोडं कमी झालं सगळं सगळं कमी झालं की थोडं कमी झालं सगळं कमी झालं ठीक आहे लघवी करताना पोटात दुखायचा त्रास ठीक आहे एकंदरीत फरक पडलाय तुला